इकडे सरकेल ना ते लाल, त्यावेळेला ते सुरू होतं. तोपर्यंत थोडं थोडं वाकून क्लोजअप घ्या. गुरु महिमा, गुरु महिमा, गुरु महिमा,
गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
किमवचनीयं गुरु महिमा,
किमवचनीयं गुरु महिमा,
अणोरणीयान् गुरु महिमा,
अणोरणीयान् गुरु महिमा,
महतो महीयान् गुरु महिमा, महिमा,
गुरु महिमा, गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
सच्चिदानंद गुरु महिमा, सच्चिदानंद गुरु महिमा,
भावय हे मन
गुरु महिमा,
भावय हे मन गुरु महिमा,
अज्ञाननाशक गुरु महिमा, अज्ञाननाशक गुरु महिमा,
सुज्ञानबोधक गुरु महिमा,
सुज्ञानबोधक गुरु महिमा, गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
अपार महिमा, गुरु महिमा,
गुरु महिमा,
गुरु महिमा.
बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज
की जय.
यामध्ये अंतर्यामी हे नाव आहे गुरुदेवांचं. तर अंतः इति अंतर्यामी म्हणजे आतमध्ये राहून ही वेदांतिक आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे जे गुरुदेवांचं जे रंगरूप नाव आहे की केरळमध्ये जन्मलेले, बालकृष्ण नाम असलेले, त्यांच्या ह्या सवयी, ह्या आवडीनिवडी, हे कर्तृत्व, तर ह्याचं याच्यामध्ये हे सकाळी पण एक नाव झालं अंतःसाक्षिणे नमः. तर त्यामध्ये झालं की आतमध्ये साक्ष की जे कुठे जेव्हा कधी घडलं असेल ते सगळं आम्ही पाहिलं आहे कंपनी, एवढं मोठं त्यांनी नाव दिलं. तर याचा अर्थ
फोन येतो, डिलीट करू?
नाही नाही, तर तू घ्यायचं ना. तिथं रिजेक्ट असेल ना, डिक्लाइन, रिजेक्ट.
तर त्या कंपनीने असं हे काढलं की जे कुठे जेव्हा कुठे घडलं असेल ते आम्ही पाहिलंय कंपनी, एवढं मोठं नाव दिलं. आणि त्याचं काम काय त्या कंपनीचं, तर ज्यांना पाहिजेत त्या केसेसमध्ये साक्षीदार पुरवणं. हे पण लहानपणापासून आपण अनेक घटनांचे साक्षी असतो. तर त्यावेळेला तेव्हा तेव्हा आपण त्याच्याशी, त्या घटनेशी किंवा तो जो कर्ता भोगता आहे, जो आपला अहंकारच असतो, तर त्याच्याशी आपण एक होतो आणि त्यामुळे आपण साक्षी म्हणून वेगळे उरत नाही. ज्यावेळेला आपण हा असा नीट विचार करतो आणि आपण वेदांत काही ऐकतो, सत्संग करतो, त्यावेळेला आपल्यातलं ते साक्षीत्व जागृत होतं. आणि मग तेव्हा पण असतं, म्हणजे सगळ्या सर्व काळी असतंच ते, पण तेव्हा माहिती नसतं. मग नंतर आपण आपल्या जीवनातल्या घटनांकडे साक्षी रूपाने बघू शकतो. मग भले शरीराला कुठला रोग आला, बरा झाला, नंतर मनाला काही सुखदुःख वाटलं, गेलं, बुद्धीचा काही अपमान झाला, मान झाला, अज्ञान किंवा ज्ञान झालं, गेलं, इंद्रियांना काही कमी जास्त दिसू लागलं, ऐकू येऊ लागलं, बरं झालं किंवा नाही. तर ह्या सगळ्या ज्या सगळ्या स्तरावर घटना आहेत, प्राणाच्या स्तरावर पण आता एकदम दुर्बल वाटतंय, आता एकदम छान उत्साह वाटतो, गोष्टी आहेत, त्या सगळ्यांचा तो साक्षी आहे केवळ. तो कशानेही प्रभावित होत नाही. साक्षी जो आहे तो कशाने प्रभावित होऊ नये, कोणी काय केलं किंवा काय झालं तरी. तर त्याच्यामुळे तो निर्विकार, अपरिवर्तनशील असं जे तत्व आहे तर ते गुरुदेव आहे. आणि हे जे गुरुदेव आपल्या मनात अंतर्यामी रूपाने आहेत, तर त्यामुळे आपण त्यांना शरण गेलं पाहिजे. आणि त्यावेळेला ते जे आपल्याला बुद्धीतून शिकवतात, गुरुकृपा किंवा देवकृपा कशी होते, तर आपल्याला सद्बुद्धी होते, या रूपाने ती कृपा होते. आपण नाही म्हणत देवा कृपा कर, देवा सांभाळ, तर हे ते कशाद्वारे करतात? श्वेताश्वतर उपनिषदामध्ये. तर अशा प्रकारे गुरु आपल्याला पूजा कृपा करतात किंवा देवही कृपा करतात सद्बुद्धी देऊन. तर त्यावेळेला आपलं काय कर्तव्य आहे की आपण त्या बुद्धीला गुरुरूपाने त्याच्या शरण जाऊन ते जे आपला आतला आवाज ज्याला म्हणतात, तर तो सांगत असतो की हां हे योग्य आहे, हे करायला पाहिजे यावेळेला, तर ते ते मानलं पाहिजे. आणि यम जे आहे, अंतर्यम येतो, यम हे पातंजली योगसूत्रात पण दिलेले, अन्यत्र पण आपल्या महाभारतच सांगितलेले आहेत त्यांनी. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, पण इतरत्र आणखीन जास्तीत जास्त यम सांगितलेले आहेत. तर असे सगळे जे सद्गुण आहेत ते त्या यमरूपाने सांगितलेले की खरं बोललं पाहिजे, नंतर आपली इंद्रिय जी आहेत ती नियंत्रित केली पाहिजेत, नंतर जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढंच प्रत्येक गोष्ट करणे. आता अहिंसा, अहिंसा म्हणजे मनाच्या स्तरावर कोणालाही न दुखवण्यात, कोणाचंही नुकसान न करणे मनाच्या स्तरावर. कारण बाकी तर आपण करू शकत नाही, कारण आपल्या शरीरात स्वतः किती जंतू मरत असतात आणि जिवंत होत असतात, जाता जाता पायाखाली पण किती येतात. पण बुद्धीच्या मनाच्या स्तरावर आपण कोणाचंही कधीही नुकसानकारक विचार न करणं, कोणाच्याबद्दल वाईट विचार न करणं.
की ब्रह्मणी चरितुम शीलम यस्य ब्रह्मचारी तस्य भावः ब्रह्मचर्यः. म्हणजे नेहमी त्या परमतत्वाचा विचार, नेहमी त्या परमेश्वराचं स्मरण हे करणं म्हणजे ब्रह्मचर्य. आणि ते करण्यासाठी वेळ कधी मिळेल? आपलं मन जर का रिकामं असेल तर तो विचार करेल तो. आपलं मन सदानी कदा जर का संसारातच गुरफटलेलं असेल तर मग त्याला विचार करायला कधीच आठवणच येणार नाही. म्हणून आपल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या कमीत कमी करणं, अगदी आवश्यक आहे तेवढंच करणं. आणि म्हणून मग डोळ्यांनी पाहिजे तेवढं युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःख. तर याला म्हणतात ब्रह्मचर्य. आणि ह्याच्यासाठी म्हणूनच विवाह न करणे, पती पत्नी स्त्री पुरुष संबंध न करणे, म्हणजे हे जे आता सध्याचे जे अर्थ चालू आहे समाजामध्ये, ब्रह्मचारी म्हणजे कोण? विवाह न केलेला, हां, सध्या आपला असा अर्थ आहे. तर त्याचा गूढ अर्थ जो आहे, खोल अर्थ जो आहे हा तो आहे की बाबा हा नाही केला म्हणजे मग सगळा पसारा कमी, त्याच्यामुळे मग माझे सगळे मी युक्त करू शकतो हालचाली, आणि म्हणून मग मी देवाकडे लक्ष देऊ शकतो, अभ्यास करू शकतो, चिंतन जप पूजा करू शकतो. तर अशा प्रकारे ते अर्थ जे आहे ते हळूहळू सूक्ष्म होत जातात. पण जो प्रचलित अर्थ आहे तो सुद्धा ठीक आहे. म्हणजे थोडक्यात भोगाचं कुठल्याही कमी नाही करणं. तर हे झालं अहिंसा सत्य. नंतर सत्य. सत्य म्हणजे काय? जे आपण बघू, जे ऐकू, जे समजून घेऊ तेच बोलणं, यथावत भाषणम सत्यम. आणि तसं तर सत्य म्हणजे तर त्रिकाली आपली अभेदित, पण आपण तसं करू शकत नाही, कारण आत्ता जे आपण बोलू ते सगळं सापेक्ष असतं, या देशापुरतं आणि या काळापुरतं आपण जे सत्य सत्य म्हणतो, वाचिक सत्य, ते तसंच असतं. आता तुम्ही म्हटलात की मी इथे बसले आहे, हे सत्य वाक्य आहे, पण हे कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्ही इथे बसला आहेत तोपर्यंत, म्हणजे या स्थानामध्ये आणि ह्या काळामध्येच ते सत्य आहे. तुम्ही एकदा इथून चालायला लागला की मी इथे बसली आहे, हे वाक्य असत्य झालं. म्हणजे थोडक्यात आपलं जे व्यावहारिक सत्य आहे ते फक्त सापेक्ष आहे, हां, म्हणजे देशसापेक्ष कालसापेक्ष दोन्ही आहे. तर परमसत्य तर आपण बोलू शकत नाही. तर त्यामुळे जे काही मला समजले ते मनात कौटिल्य किंवा कापट्य न आणता, आत बाहेर न करता मी बोलणं, पण ते पण संयम ठेवून आणि शिष्टाचार वगैरे पालन करून. नाही तर मग जे आलं मनात ते बोलणं हे पण चुकीचं आहे. हां, मी म्हणजे अगदी तडकाफडकी बोलणार आहे, मग लोकांचं हृदय दुखतंय ते पण बघत नाही, आणखी मग त्याचे वाईट परिणाम होतात, आपल्याला अभिशाप मिळतात त्यांचे. जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्यांचं हृदय असं कठोर बोलण्याने, भले ते सत्य असेल, ते पण जेव्हा दुखवतो तेव्हा त्या कर्माचं, वाईट कर्माचं फळ आपल्याला लगेच मिळतं त्याचं. म्हणून आपल्या पण जीवनात दुःख येतं. आणि म्हणून जे बोलायचं ते सत्यममध्ये प्रियममध्ये, हितम वदेत मितम वदेत, अशा सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही, मधुर शब्दात बोलायचं, आवडेल असं बोलायचं, हळू आणि चांगल्या गोड आवाजात, आणखी मुख्य म्हणजे कल्याणकारक असं बोलायचं. तर हे सांगितलं. तर अहिंसा, सत्य, अस्तेय. अस्तेय म्हणजे कुठली जी माझी गोष्ट नाही ती न घेणं. तर कोणी समजा बघत नाही आहे आणि तिथं 100 रुपयाची नोट आहे, 500 रुपयाची नोट आहे, तर अशा वेळी आपण आपलं जे सत्सग विवेक बुद्धी आहे तर त्याला हे केलं पाहिजे की कोणाची तरी ही नोट पडलेली असणार, तर मी जर का ती घेतली आणि तो आत्ता जर का शोधत आला तर त्याला ती दिसणार नाही, कसं त्याला वाटेल त्यांनी पण कष्ट करून मिळवलेली असणार, त्यामुळे मी ती न घेणं. आणि जर का आपण काहीही न देता काही घेतलं तर त्याचाही परिणाम आपल्या बाबतीत चांगला होत नाही. म्हणून ह्या ज्या ऑफर्स पण असतात ना, बाय वन गेट, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, की जास्तीत जास्त साठा जो आहे तो आपल्याला कमी कमी करायचा. कशी बनवली ही लायब्ररी? म्हणून मी अशाच लोकांकडून आणून आणून बनवली आणि त्यांना दिलीच नाही परत. <laughs> तर त्यापेक्षा आपलं वाचून झालं, आपण काय पाहिजे त्यातलं महत्त्वाचं ते लिहून घेतलं की मग ते चांगल्या अवस्थेत असतानाच देऊन टाकावं लोकांना, तर ते ते वाचतील. बघा, चैतन्य एकच आहे. जेव्हा आपण दुसऱ्यांना असं तर त्याच्यामुळे हे इथे म्हटलं की अपरिग्रह, 6 महिने एक गोष्ट नाही वापरली आपल्या घरामध्ये, ती देऊन टाकावी कोणत्या तरी आश्रमाला, कोणत्या तरी माणसाला, कुठेही देऊन टाकावी. तर असं याला हे जे आहे त्याला यम म्हणतात. अंतःस्थित्वा यमयती असे हे गुरुदेव आहेत, हे सगळ्या गोष्टींबद्दल सांगणारे. तर त्यांना अंतर्यामी असं म्हटलेलं आहे. ओम अंतर्यामिने नमः. आता थोड्याशा आपण त्यांच्या आठवणी बघू. तर एक गुरुदेवांच्या काळामध्ये गंगेश्वरानंद नावाचे स्वामीजी होऊन गेले. ते अंध होते, तर ह्या डोळ्यांनी त्यांना दिसत नसे, पण अतिशय प्रगाढ पंडित आणि साक्षात्कारी संत, पूर्णपणे मुंबईला राहत असत ते. तर गुरुदेवांना सगळ्या साधू संतांची, महापुरुषांची खूप आवड होती, खूप त्यांच्याबद्दल आदर असे त्यांना. तर ते भेटायला जायचे असे कधी कधी त्यांना, त्यांना जर का शक्य असेल तर आपल्या आश्रमात बोलवायचे. तर हे गंगेश्वरानंदांच्याकडे पण ते जायचे. ते मोठे होते वयाने भरपूर गुरुदेवांपेक्षा. तर ते ज्यावेळेला बसलेले असत असं, तर अचानक त्यांना असं समजे की हां, चिन्मयी येत आहे, चिन्मयी येत आहे पहा. आणि ते म्हणते की कशावरून? तर म्हणे त्याची चाल जी आहे ना, ते एखादा म्हणे ब्रिगेडियर कसा चालेल ना सैन्यातला, left right left right left right, तर तशी म्हणे त्याची चाल आहे, बरोबर एक संध एका शिस्तीत अशी. तर ती म्हणे व्हायब्रेशन जी आहेत ते मला जाणवतात, पहा मला चिन्मयी येत आहे. आणि खरोखर 5 मिनिटांनी गुरुदेव तिथे येऊन जायचे. तर हे जे गंगेश्वरानंद होते ते वेद जे आहेत ते वेद भगवान स्थापनेसाठी प्रसिद्ध आहेत. म्हणजे आपण नेहमी वेद वगैरे आपले प्रमाण आहेत वगैरे म्हणतो, त्यातला वेदांताचा आपण अभ्यास पण करतो चांगला, पण खुद्द जे वेद ग्रंथ जे आहेत पूर्ण त्यांचे जे मंत्रांसकट संहिता, मंत्र, आरण्यक, उपनिषद ह्याच्या सकट, तर ते आपण फार कमी वेळा बघितलेले असतात आणि ते जे लिखित स्वरूपात छापलेल्या स्वरूपात असतात ते सुद्धा. तर हे काम ह्या गंगेश्वरानंदांनी खूप केलं की जिथं तिथे अशा संस्था आहेत, मोठी मोठी मंदिरं आहेत, आश्रम आहेत, तर अशा ठिकाणी जिथं जोपासना होईल अशा ठिकाणी वेद भगवान म्हणून एक असं मोठं एवढं भला मोठं असं पुस्तक आणि त्याच्यामध्ये चारही वेद, त्यांचे मूळ मंत्र सगळे, आणि तसं छान काचेच्या पेटीमध्ये इथं वेद भगवान म्हणून ते देणार. मग तिथे दर दिवशी त्यांचं फूल वगैरे वाहून पूजा होणार. तर असं आपल्याकडे सिद्धवाडीला पण आहे ना, तिथे आहे. आणि चिन्मय विभूतीला आत्ता ह्या 2 वर्षापूर्वी जानेवारीमध्ये स्थापना केली वेद भगवंताची. तसं आपल्या चिन्मय विभूती जे आहे पुण्याजवळ तिथे पण केलं. आणि बाकी हां तिथे तर खूप जुने जुने हे सुद्धा आहेत CIFला, जसं हस्तलिखित आहे आणि पाली वगैरे भाषेतले पण असं भुर्जपत्रावर लिखित ग्रंथ वगैरे असे जे वेगवेगळे पानं असतात ना त्याचे, तर तसे अनेक ग्रंथ त्यांनी जतन केलेले आहेत आणि त्याचं ते एन्कोडिंग डिकोडिंग वगैरे करून सगळं नवीन स्वरूपात पण हे करतात इंडोलॉजी. तर अशा प्रकारे इथे गंगेश्वरानंद ते म्हणतात. आणखीन या गंगेश्वरानंदांचे एक गुरुजी सांगतात की आपण जो मंत्र म्हणतो नेहमी आरतीनंतर, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, तर हा मंत्र आपल्या मंत्रपुष्पमध्ये आहे. कली संतरण उपनिषद असं एक उपनिषद आहे छोटंसं अगदी 2 पानाचं. तर त्या कली संतरण उपनिषदामध्ये हा मंत्र आहे. आणि त्यामध्ये अशी गोष्ट आहे की नारदजी संपूर्ण पृथ्वीवर वगैरे भ्रमण करून सगळी अवस्था काय आहे लोकांची, तीर्थक्षेत्रांची सगळी अवस्था बघून जातात ब्रह्मदेवांकडे आणि तिथे त्यांना सांगतात की असं असं सगळं चाललंय, सगळं एकदम बेहाल आहे, तर काय करायचं? तर तेव्हा मग ब्रह्मदेव हा मंत्र देतात आणि म्हणतात की हा मंत्र म्हणावा आता पृथ्वीवरच्या लोकांनी कलियुगामध्ये. तर मग तो त्याचा काय विधी काय आहे, त्याची पात्रता काय आहे काय वगैरे नसले तरी चालतात, कुठल्याही अवस्थेत कुठल्याही ठिकाणी कोणीही म्हणू शकतो. म्हणून मग तो मंत्र आपल्या पूर्वजांनी आरतीमध्ये गुंफून टाकला आणि मग आपण आरतीच्या शेवटी तीनदा तरी तो मंत्र म्हणतो. आणि ते जे स्वरांकन आहे, कारण उपनिषद हे वेदांत आहे ना, वेदांतामध्ये सगळं स्वरांकन आहे, कुठला स्वर उदात्त अनुदात्त, तर बरोबर आपल्या पूर्वजांनी जी चाल लावली आहे ती चाल त्यावर हुकूम आहे, अनुदात्त उदात्त घेऊन. म्हणजे मग त्यामुळे खूप असा अभिमान वाटायला पाहिजे आपल्या पूर्वजांचा की एवढं त्यांना सगळं ज्ञान होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी छोट्या छोट्या रीतिरिवाजांमध्ये ते गुंफून दिलेले आपल्याला.
तर हे जे गंगेश्वरानंद आहेत तर ते सांगायचे की हरी हा जो शब्द आहे त्या हरीचं जे संबोधन आहे तर ते हरे आहे. हां, म्हणजे हे हरे, हे राम, हे कृष्ण असंच त्याच्यामध्ये सगळी नाव आहेत की म्हणजे देवाला बोलवतो आपण, आवाहन करतो, हे त्याचा अर्थ आहे त्या मंत्राचा. पण हे गंगेश्वरानंदजी सांगायचे की तो तर अर्थ आहेच, पण तुम्ही असा पण घ्या की श्रीराम आणि सीता म्हणजे कोण आहे, ती ती हरा झाली. हां, हरी आणि हरा. तर मग ते हरा जे आहे, लता, लताचं संबोधन लते, तर त्यामुळे हराचं संबोधन हरे, म्हणून तिथे राम सीता आहेत म्हणे. आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी आहेत किंवा विष्णू आणि लक्ष्मी आहेत, लक्ष्मीनारायण. तर त्यामुळे हरे हे जे आहेत ते ते सांगतात की ती प्रकृती जी आहे तर तिचं ते संबोधन असं समजा. आणि मग पूर्ण हे रूप झालं, म्हणजे लक्ष्मीनारायण, राम सीता, पांडुरंग रुक्माबाई किंवा श्रीकृष्ण रुक्मिणी असं. तर असे ह्या गंगेश्वरानंदांच्या आठवणी एक एक हे सांगतात आपल्याला. अजून बऱ्याच आहेत आठवणी, एक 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 आपण बघू नावानुसार. ओम अन्तर्यामिने नमः.
तीन वेळा.
हां.